Hi, welcome to my channel Nikita Shigwan Rasal. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं भरीत. मी इथे 2 वांगी घेतलेली आहेत. अशा प्रकारे हे वांग एक मोठं आणि छोटं मी घेतलेलं आहे. आता आपण ही वांगी तव्यावर भाजून घेऊया. आता मी तवा तापत ठेवलेला आहे ऑलरेडी, त्यामध्ये टाकून आपण ही वांगी भाजून घेऊया. आमच्या इथे ना गाड्यांचा खूप आवाज येतो, त्यामुळे तुम्हाला शक्यतो गाड्यांचा आवाजाचा साऊंड होत असेल, त्याच्यासाठी क्षमा असावी. मी आता त्यामध्ये तेलसुद्धा 2 छोटे चमचे सोडत आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून ते वाफ घेऊन खरपूस भाजून घ्यावे. त्यानंतर आपण खलबत्त्यामध्ये जिरं टाकून, मिरची टाकून आणि थोडंसं मीठ टाकून एकत्र एकजीव करून ठेचून त्याचा ठेचा बनवून घेऊया. अशा प्रकारे आपण वांगी भाजून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भाजलेले, एकदम सॉफ्टमध्ये आणि चांगलं खरपूस भाजलेलं आहे. तुम्ही पण असं भाजता का? कमेंटमध्ये मला सांगा. अशा प्रकारे मी ही प्लेटमध्ये वांगी काढून घेतलेली आहेत. आता मी ह्यांचे वरचे स्किन काढून घेणार आहे, किंवा आपल्या भाषेत त्याचे सगळं वरचं काळा झालेला भाग तो सगळा काढून घेणार आहे. तुम्ही विचार करत असाल की मी मध्ये व्हिडिओ का नाही टाकत आहे, कारण मी ना सगळं घर सांभाळून, माझ्या 2 मुली आहेत त्यांना सांभाळून मी हे सर्व व्हिडिओ टाकते आहे. त्यामुळे मला थोडा उशीर होतो मध्ये मध्ये व्हिडिओ टाकायला. तरी पण मी ट्राय करते की जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावे. तरी बघूया, ट्राय चालू आहे माझे, ते सक्सेसफुल होण्यासाठी तुम्ही पण मला साथ द्या. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अँड तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट्स पण तुम्ही जरूर करा. अशा प्रकारे आपण वांग्याचा गर काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हळद बनवलेली पेस्ट त्याच्यामध्ये मिक्स करत आहोत आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे.
आता सर्व मिक्स करून झाल्यावर मी डिश तुम्हाला रेडी करून दाखवली आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा. वरून मी कोथिंबीर टाकत आहे. आता ही डिश रेडी झालेली आहे. तुम्ही ही चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.